दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 13 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाठीमागील 2 दिवसापासून पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक भागामध्ये हा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. त्याच पद्धतीने उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस पडायला सुरुवात झाली. त्याचा परिणाम म्हणून आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली असेल तर आज सकाळच्या अपडेटमध्ये काल सकाळच्या दौंडच्या आवकमध्ये जवळपास 1900 क्युसेक्सनं वाढ होऊन दौंडची आवक ही वाढायला सुरुवात झाली आणि परिणामी उजनी धरण हे 40कडे वाटचाल करायला लागले. आज 13 जून रोजी सकाळी 6 वाजताची अपडेट आपण पाहिली तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक जवळपास 5884 क्युसेक झाली आहे, की जी काल सकाळी 6 वाजता ही 4020 क्युसेक्स होती. म्हणजे साधारण 24 तासामध्ये जवळपास 1900 क्युसेक्स आवक ही दौंडची वाढली आहे. आणि धरणाची पाणी पातळी जर टक्केवारीमध्ये जर पाहायला गेलं तर धरण आज सकाळी 6 वाजता 38.73% इतकं भरले, म्हणजे जवळपास 39%च्या आसपास धरण भरले. धरणाचा एकूण पाणीसाठा हा 84.41 TMC असून उपयुक्त पाणीसाठा हा 20.75 TMC इतका झाला या ठिकाणी दिसून येतोय. कालची सकाळी 6 वाजता जी अपडेट आपण पाहिली असेल तर काल सकाळी धरण हे 37.73% इतकं भरलं होतं आणि आज सकाळी 38.72% इतकं भरलं, म्हणजे जवळपास 1 टक्क्यानं हे धरण वधारायला दिसून येते. तर आणखीन पुढचे 3 ते 4 दिवस अनेक ठिकाणी पाऊस सांगितला आहे, त्यामुळे उजनी धरण पाणलोट क्षेत्र आणि धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे दौंडची आवक आहे ती कदाचित वाढेल आणि धरण हे लवकरच आपलं हे अर्धशतक आहे ते अर्धशतक लवकरच पूर्ण करेल असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात.